राजकीय 1985चा प्रवास जो चालू झाला तो प्रवास महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. खरं तर या कुटुंबाशी आणि शरद पवार साहेबांची जी नाळ जोडली गेली, येस काँग्रेसला जो ऐतिहासिक विजय मिळवून दिला या तालुक्यामध्ये, तर त्या उमेदवाराचं त्यावेळेला नाव होतं आदरणीय वल्लभशेठ दत्तात्रय बेनके. बेनके साहेबांनी हा विजय सुकर करून दिला. तर खरं तर ती संघर्षाची लढाई झाली. तदनंतर 4 वेळा ते विधानसभेमध्ये गेले, 2 वेळा त्यांचा पराभव झाला. एवढं अजून सुद्धा पवार आणि बेनके हे एक समीकरण, शरद पवार साहेब आणि वल्लभशेठ हे समीकरण सातत्याने महाराष्ट्राच्या समोर राहिलं. वल्लभशेठचा स्वभाव हा करारी होता. अधिकाऱ्यावर त्यांच्या एक वेगळ्या पद्धतीचा काम करण्याचा एक वसक होता. त्यांची कार्यशाला कार्य त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आणि त्यांच्या त्या कामाची ओळख जुन्नर पासून तर महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत सर्वांना ती अवगत होती. ज्या ज्या वेळेला नेते मंडळी वरतून यायची तर वल्लभ शेठला शेठ या नावानेच त्यांनी आजपर्यंत पुकारलेला आहे. एक डायनॅमिक नेतृत्व एक वेगळ्या पद्धतीचा आपला स्वतःचा ठसा उपटून वल्लभ शेठ गेले. दुःख खरं हे आहे की 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये अंथरुणाला ते खेळून राहिले. 10 वर्ष मोठा संघर्ष त्यांनी आजाराशी केला, परंतु आज मात्र आपल्यातून ते गेले. फार मोठं दुःख आहे. या दुःखामध्ये आपण तसं पाहायला गेलं तर फार मोठी तालुक्याची हानी झालेली आहे. कारण एक अनुभवाचं व्यक्तिमत्व, ज्या अनुभवाने आपल्या सर्वांना बऱ्याचशा गोष्टी या तालुक्याच्या जनगणनेमध्ये दाखवलेल्या आहेत, त्या आपण समजून घेतलेल्या आहेत. निश्चितपणे या सर्व गोष्टीमध्ये वल्लभशेठची आठवण होणं इथून पुढच्या राजकीय सगळ्या स्तरावर, जसं आज आदरणीय आढळराव पाटील साहेब बोलले की त्यांची मैत्री 1987 पासून आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे की तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्पष्ट वक्तव्य पद्धतीने कधी कधी जिल्हाधिकारी असेल किंवा पवार परिवार असेल यांना तोंडावर बोलण्याची जर ताकद कुणाची होती तर ते सन्माननीय वल्लभशेठ बेनके यांची होती. आणि याचा मी सुद्धा साक्षीदार आहे अनेक वेळेला. साहेबांचं जाणं हे कुटुंबालाच नाही तर हे जुन्नर तालुका, जिल्हा आणि राज्याला सुद्धा खरं तर हे सर्वांना त्यांचं जाणं हे दुःखदायक झालेलं आहे. या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी महाराष्ट्राचा विधिमंडळाचा माजी आमदार या नात्याने तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या असलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने, ज्या पक्षाचं मी नेतृत्व करतो ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तमाम महाराष्ट्राच्या असलेल्या सर्व राजकीय असलेल्या पक्षांच्या वतीने मी आदरणीय साहेबांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी आणि विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके त्यांच्या बंधूंचं सुद्धा हे दुःख हळूहळू वेळेप्रमाणे कमी व्हावं अशा सद्भावना व्यक्त करतो. ओम शांती.